अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. पुणे येथील बालवाडीच्या शिवछत्रपती क्रीडा संकुलात या स्पर्धा झाल्या. उपांत्यपूर्व सामन्यात नूलने नाशिक विभागाचा दोन विरुद्ध झिरो असा सहज पराभव केला. यात कर्णधार स्वाती सावंत, सावित्री बोरगल्ली यांनी प्रत्येकी एक गोल नोंदवून मोलाची कामगिरी केली. उपांत्य फेरीत नूलने छत्रपती संभाजीनगरचा दहा विरुद्ध झिरो असा धुव्वा उडवला. यात भक्ती गड्डीने गोलची हॅट्रिक करत छत्रपती संभाजीनगरला जेरीस आणलं. स्वाती सावंत आणि सावित्री बोरगल्ली यांनी प्रत्येकी दोन तर सानिका चिरमुरे, हर्षा नांगरे, हर्षदा पवार यांनी प्रत्येकी एक गोल करून विजयात सिंहाचा वाटा उचलला. अंतिम सामन्यात भक्ती गड्डी, स्वाती सावंत आणि सावित्री बोरगल्ली यांनी प्रत्येकी एक गोल करून विजेतेपदाला गवसणी घातली. यजमान पुण्याच्या क्रीडा प्रबोधिनीला तृतीय क्रमांकावरच समाधान मानावं लागलं. संघाचे प्रशिक्षक मनोहर मांगले, क्रीडा विभाग प्रमुख रमेश चौगुले, संघ व्यवस्थापिका व्ही के सूर्यवंशी यांचं मार्गदर्शन मिळालं. संस्था अध्यक्ष कल्लाप्पाण्णा नडगद्दी, सचिव नागाप्पा माळगी, महिला हॉकी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विनोदी नायकवडी, प्राचार्य टी बी देसाई यांचं प्रोत्साहन मिळालं. विजयी संघाचा शाळेत सत्कार करण्यात आला. विजयी संघात स्वाती सावंत कर्णधार, सानिका चिरमुरे, सावित्री बोरगल्ली, भक्ती गड्डी, सोनाली पवार, हर्षदा पवार, प्रतीक्षा कोळी, उत्कर्षा चव्हाण, सोनाली तराळ, सई चव्हाण, हर्षा नांगरे, प्राजल निकम, साक्षी धुराळ, वैष्णवी बिरंजे यांचा समावेश आहे. दुंडगे तालुका चंदगड येथील वंडा शेतात गव्याच्या हल्ल्यात ऊस तोडणी मजूर गंभीर जखमी झाला. गणपती ज्योतिबा कोकितकर वय पंचावन्न वर्ष असं जखमी व्यक्तीचं नाव असून सायंकाळी चारच्या सुमारास ही घटना घडली. गणपती कोकितकर आपल्या शेतातील ऊस तोडणीचं काम करत होते. त्यांच्यासोबत अन्य पंधरा मजूरही कामात व्यस्त होते. सायंकाळी ऊस तोडणी थांबवून उरलेला ऊस पाहण्यासाठी कोकितकर शेताच्या बांधावरून पाठीमागे जात असताना शेजारच्या शेतात बांधावर लपून बसलेल्या गव्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. गव्याने त्यांना शिंगावर उचलून पाच फूट उंच हवेत फेकलं. त्यांच्या मांडीत गव्याचं शिंग शिरल्यामुळं गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शेतकरी व ऊसतोडणी मजूर गव्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे चिंतेत आहेत. वन विभागाला या घटनेची माहिती देण्यात आली असून गव्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येत आहे. जखमी गणपती कोकितकर यांच्या प्रकृतीबाबत विचारपूस करण्यासाठी डॉक्टर नंदाताई कुपेकर बाबुळकर यांनी रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी कोकितकर यांच्या तब्येतीची विचारपूस केली व त्यांना धीर दिला. तुम्ही लवकर बरे व्हाल, काळजी करू नका असं म्हणत त्यांनी कोकितकरांना आधार दिला. या घटनेमुळे गावात वन विभागाने तात्काळ कारवाई करून गव्याच्या वाढत्या हल्ल्यावर नियंत्रण आणावे अशी मागणी होत आहे. वन विभागाने गव्याच्या जंगलाकडे वळवण्यासाठी शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत अशी भावना शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे.
राज्यभरातून येणाऱ्या पत्रकारांसाठी सेलू नगरी सज्ज, हेमंत आडळकर यांचं प्रतिपादन. मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यातील सर्व तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्ष मेळावा व पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी राज्यभरातून येणाऱ्या पत्रकारांच्या स्वागतासाठी सेलू नगरी सज्ज असून या शहराची ओळख सांस्कृतिक नगरी असल्याने हा सोहळा दिमाखात होणार असल्याची माहिती साईबाबा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष हेमंत आडळकर यांनी दिली. मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यातील दोनशे छप्पन तालुक्यातील तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष यांच्या राज्यस्तरीय मेळावा आणि आदर्श तालुका पुरस्कार वितरण सोहळा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेलू येथे साई नाट्य मंदिर येथे संपन्न होत आहे. या मेळाव्याबाबत आडळकर बोलत होते. ते पुढे म्हणाले की सेलू शहरात प्रथमच राज्यभरातून पत्रकार येत आहेत. सेलू शहरात त्यांच्या स्वागतासाठी कशाचीच कमतरता जाणवणार नाही. या ठिकाणी अद्ययावत सभागृह, उत्तम निवास व्यवस्था तसेच सेलूवासीय आदरातिथ्य करण्यात नेहमीच पुढाकार घेतात. या मेळाव्यातून ग्रामीण स्तरावर काम करणाऱ्या पत्रकारांचे प्रश्न आणि समस्या यांची चर्चा होऊन ते मार्गी लावावेत अशी अपेक्षा आडळकर यांनी व्यक्त केली. राज्यभरातून येणाऱ्या पत्रकारांसाठी उत्तम व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असेही ते यावेळी म्हणाले. या मेळाव्यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस सुरेश नायकवडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल, मोहसिन अहमद, कांचन कोरडे, नीरज लोया, निसार पठाण, लक्ष्मण मानोलीकर, राजू हट्टीकर यांनी खास परिश्रम घेतले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.